31 जुलैला धुळे जिल्ह्यातील लळिंग किल्ल्याला भेट देण्यासाठी चांगली तारीख आहे, कारण लळिंग किल्ला धुळे शहराच्या जवळ असून ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या देखील अतिशय महत्त्वाचा आहे. सदर किल्ल्यावर त्याच्या पायथ्याशी लांडोर बंगला आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1937मध्ये 3 दिवस थांबले होते. हा किल्ला धुळे मालेगाव रस्त्यावर गाळणा डोंगर रांगेत आहे. या किल्ल्यावर पाण्याचे टाके, धान्य कोठार आणि इतर अवशेष आहेत. त्याचप्रमाणे पायथ्याशी लांडोर देखील बंगला आहे, जो ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी दरवर्षी 31 जुलै रोजी मोठ्या स्वरूपात यात्रा भरत असते. सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी येत असतात. तसेच यावर्षी 31 जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर हे देखील येणार असून नागरिकांच्या सोयीसाठी 31 जुलै रोजी सकाळी 8 वाजता शिंदखेडा ते धुळे लळिंग अशी बस सेवा सुरू करून द्यावी, अशी मागणी शिंदखेडा आगार प्रमुख योगेश्वर शिवदे यांनी वंचित बहुजन आघाडीवर उपजिल्हाध्यक्ष राहुल पाटोळे यांनी सदर निवेदनातून केली आहे. यावेळी ॲडव्होकेट अरविंद कुमार मंगासे तसेच सागर थोरात, गणेश पाटोळे, बबलू कापुरे, फारुख पठाण आदी समाजसेवक पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम. आज दिनांक 25/7/2025 रोजी आज शिंदखेडा आगार प्रमुख योगेश शिराळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं आहे की गेल्या अनेक वर्षापासून धुळे लळिंग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन झालेल्या पदस्पर्श पावन झालेल्या भूमीमध्ये आंबेडकरी जनसमुदाय मोठ्या संख्येने येत असतो आणि त्याच अनुषंगाने आम्ही शिंदखेडा आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि निवेदनात म्हटलं आहे की आम्हाला 31 जुलै रोजी सकाळी 8 वाजता आम्हाला महिला भगिनींसाठी ST बस सेवा देण्यात यावी. जे काही रीतसर भाडे आकारणी असेल ती आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भरू. आणि प्रामुख्याने जाण्याचा उपदेश म्हणजे एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आदरणीय सुजातभाई आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर हे 31 जुलै रोजी लळिंग येथे, धुळे लळिंग येथे येणार आहेत. तरी सर्व आंबेडकरी जनसमुदायाला माझं आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने मोटरसायकल रॅली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा, डॉक्टर बाबासाहेब पुतळ्याजवळील महामार्ग बसस्टँड धुळे या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे आणि लळिंगपर्यंत ती मोटरसायकल रॅली आहे. त्यानंतर मोटरसायकल रॅलीचं रूपांतर हे सभेमध्ये होणार आहे. तरी सर्व बहुजन समाजाला आणि आंबेडकरवादी समाजाला आमचं वंचित बहुजन आघाडी शिंदखेड्याच्या माध्यमातून सांगणं आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने यावं, उपस्थित राहावं, सभेचं व रॅलीचं मध्ये सहभाग व्हावं. जय भीम, नमो बुद्धाय.